अरे पाहिलेस का तू स्वतःला आरशात कधी? बोलतोस का रे तू स्वतःशी कधी? हे असे का, ते तसे का, मी कुठे, हे जग कुठे, बोलणे हे सारे थांबवशील का कधी? अरे स्वतःची ओळख तू स्वतःशी केलीस का कधी बाबा? तुला काय हवंय, काय करायचे आहे, हेच मुळात स्वतःला विचारलंस का कधी? सांग की, विचारलंस का कधी? मनातल्या शंका इतरांपुढे मांडून त्यांचे निरासन केलेस का कधी? अरे सगळे सोड आणि विचार स्वतःला, मोकळेपणे व्यक्त तू झालास का कधी? स्वतःला झोकून देऊन छंद कुठला जोपासलायस का रे कधी? तुझ्या जगण्याचे तात्पर्य काय आहे हे तुला समजले का कधी? शांतपणे बस जरा, नीट जरा विचार कर आणि ठरव. बघ, सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील तुला, तुझीच तुला. जगाला माहीत नसले जरी दाखवून देशील महत्व तुझे तूच तरी. मनातली इच्छा तूच करशील तुझी पुरी. अरे बाबा, तूच करशील ती तुझी पुरी.